या निमित्ताने एक गोष्ट बरं झाली की जनतेला त्यांचा ढोंगीपणा कळतोय की ते शिवसेना प्रमुखांबद्दल, शिवसेनेच्या योगदानाबद्दल असे बोलू शकतात, म्हणजे यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळतंय. त्याच्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो की तुम्हीच तुमचा ढोंगाचा ढोंगी बुरखा हा स्वतःच्या हाताने उतरवलात, त्याच्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतो.
उद्धवजी, निमंत्रणावरून जो वाद सुरू आहे त्यात फडणवीस कोणाला निमंत्रण जाणार, कोण जाणार यावरून हे सगळं चाललंय.
वादाचा प्रश्नच नाहीये.
फडणवीस म्हणतात की ज्यांच्या मनात राम आहे त्यांना निमंत्रणाची गरज नाही.
म्हणजे काय समजायचं काय? पण मनात ज्यांच्या राम आहे तो मनात राम असल्यानंतर त्यांना फडणवीसांनी सांगण्याची गरज काय? राम मंदिर नव्हतं त्यावेळेला रामाच्या पूजा चालूच होत्या. राम मंदिर नव्हतं तेव्हा आम्ही अयोध्येत जाऊन शरयू आरती केलेलीच आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला ते मंदिर नसताना सुद्धा लाखो भाविक जातच होते.
उद्धवजी आणि
सर, तुम्ही असं म्हणत आहात की तुम्हाला निमंत्रण मिळालं नाहीये, पण निमंत्रणाबाबत तुमची भूमिका काय? निमंत्रण आलं तर तुम्ही जाल?
नाही, येऊ दे ना, येऊ दे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं की तिकडे जाणं न जाणं ह्याच्यात राजकारणाचा भाग नाहीये. आणि याच्यात राजकारणाचा म्हणजे स्वतःच्या म्हणजे मीच सगळं काही केलं असं कृपा करून कोणी एक फुशारकी मारू नये. त्याच्यात हजारो लाखो कारसेवकांचा तिकडे तो एक लढा होता. त्याच्यासाठी अडवाणीजींचं मी त्यांना खास हे करेन, कारण त्यांनी ती रथयात्रा काढली नसती तर हा मुद्दा पेटला नसता. मध्ये तर मी ऐकलं तर माझं तर सोडा, अडवाणीजी आणि मुरली मनोहरजींना पण आमंत्रण नाही असं ऐकलं होतं. म्हणून मला असं वाटतं की याचा राजकीय इव्हेंट होऊ नये.
त्यांनी येऊ नये असं फरमान झालं.
तो एक मोठा अस्मितेचा लढा होता आणि तो पूर्ण झाला, याचा आम्हाला आनंद आहे.
फडणवीस असं म्हणतात की छाताडावर बसून आम्ही मंदिर
अरे जाऊ द्या हो,
जाऊ द्या, चला
मंदिर
अरे जाऊ द्या हो, खूप लोक आहेत हो, इतर काय काय बोलतात ते जाऊ द्या.
चला, खूप विषय आहेत, चला.
उद्धवजी, उद्धवजी,
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, अयोध्या राम मंदिर का न्योता क्या आपको अभी तक मिला है? क्योंकि बीएसपी के आलोक कुमार का कहना है कि हमने उद्धव ठाकरे को और शरद पवार को और प्रकाश अंबेडकर को न्योता भेज दिया है और जो है कुरियर के जरिए और जल्दी मिल जाएगा।
नहीं, सुनो, पहले मैं पहले स्पष्ट करना चाहता हूं, एक तो अब तक कोई न्योता आया नहीं है और दूसरी बात, वहां आने के लिए मुझे न्योते की जरूरत ही नहीं है, क्योंकि रामलला सभी का है. मेरी सिर्फ एक ही रिक्वेस्ट है, विनती है कि राम मंदिर का लोकार्पण जो होने जा रहा है उसका पॉलिटिकल इवेंट ना हो. वो किसी एक की बात नहीं है. रामलला किसी एक की प्रॉपर्टी या एक पार्टी की प्रॉपर्टी नहीं है. वो लाखों करोड़ों जितने सारे राम भक्त हैं उनके एक आस्था और श्रद्धा का स्थान है. उसके ऊपर आप आपकी राजनीति मत करो, क्योंकि ये जो फैसला दिया है, किया है, वो सुप्रीम कोर्ट ने दिया है, सरकार ने नहीं किया. बाबरी गिराने का जो काम किया वो तो लोग अब कुछ रहे नहीं, बाकी काफी थोड़े लोग रहेंगे. कुछ लोग अपनी स्कूल की पिकनिक के लिए शायद गए होंगे, उस उम्र के थे वो, लेकिन सारे लोगों का सहयोग इसमें है. और इसलिए मेरा मानना है कि राम मंदिर का निर्माण हमारे लिए गर्व की बात है, खुशी की बात है. और जब भी मेरे मन में आएगा मैं जरूर जाऊंगा. मुझे कोई सुनो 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 सुनो, एक मिनट, मुझे कोई न्योते की जरूरत ही नहीं है.
सर, 22 तारीख को जाएंगे अभी?
जब भी मेरे दिल में आए तो अभी आज जाकर मैं दर्शन ले सकता हूं. जैसे मैंने अभी अभी कहा कि मुख्यमंत्री होने के बाद भी मैं गया था और होने के पहले भी मैं गया था, तो मुझे किसी की न्योते की जरूरत ही नहीं है. रामलला मेरा भी है, आपका भी है, जो भी चाहे वहां जा सकता है, जब भी चाहे जा सकता है.
सर, प्रधानमंत्री आज जो है अयोध्या की यात्रा पे गए हैं, अयोध्या की यात्रा पे गए हैं और 22 तारीख को प्राण प्रतिष्ठा करने वाले हैं, तो
22 तारीख को जा रहे हैं सर, 22 तारीख को जाएंगे.
अच्छी बात.
क्या 22 तारीख को आप भी जाएंगे अगर न्योता नहीं आता उसके बाद भी?
सुनो, मैंने कहा ना कि वो एक ही ऐसा कोई मुहूर्त नहीं है कि उसी वक्त रामलला का दर्शन लेना चाहिए. चाहे तो मैंने तो कहा ना, जब मंदिर नहीं था तब भी मैं 2 बार हो आया हूं, आज भी जा सकता हूं, कल भी जा सकता हूं, कभी भी जा सकता हूं. और शायद मुझे ऐसे लगता है कि अभी वो इवेंट करना चाहते हैं, राष्ट्रपति जी वहां आएंगी तो एक अच्छा, एक देश के लिए एक अच्छा संदेश जाएगा, दुनिया में एक अच्छा संदेश जाएगा कि राष्ट्रपति जी आई है वहां और उनके हाथों से वो लोकार्पण हो रहा है, अच्छा संदेश जा सकता है. तो वो होने दो, उसके बीच में मुझे राजनीति नहीं करनी है.
उद्धवजी,
चला, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा जागा
राऊत सरांनी सांगितलं होतं की 23 जागा आम्ही लोकसभेच्या जिंकल्या 27 सीट में लड़ेंगे और 21 सीट में एनसीपी और शिवसेना को कंस्ट्रेन कर लेंगे, कैसे
उद्धवजी, लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून उद्धवजी काय आहे नेमकी? शिवसेना युबीटीनं 23 जागांवर, शिवसेना युबीटीनं 23.
अभी मी कोणत्या भाषे में बोलू?
मराठी बोला, मराठी बोला.
पहिले पहिले मुझे सांगा की मी कोणत्या भाषेमध्ये बोलू, कारण तुम्ही अर्ध हिंदी अर्ध मराठी बोलताय.
उद्धवजी, मराठीमध्ये उद्धवजी, हा.
ऐका एक मिनिट. साहजिकच आहे की लोकसभेचे पडघम आता जवळपास वाजायला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका 30 एप्रिलच्या आत करतील, कारण त्यांना कोणीतरी सांगितलंय की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल, 30 एप्रिलपर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यांना सांगितलं, असं माझ्या कानावर आलं, मला माहित नाही. पण जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादीने आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः, माझ्यासोबत संजय पण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. इकडे ज्या काही बातमी येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण तसे कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही.
नाही, पण उद्धवजी, 23 जागांवर शिवसेना युबीटी ठाम आहे.
सर, कितने सीट रहेंगे सर?
काँग्रेसचे राज्यातले नेते असं म्हणत आहेत की अनेक खासदार सोडून गेलेले आहेत, शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे.
थांबा ना, पण तुम्ही मला त्याच्याबद्दल माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे प्रमुख नेते आहेत, ते जोपर्यंत आमच्याशी बोलत नाही तोपर्यंत मी याच्यावरती किंवा माझ्याकडनं कोणी याच्यावरती भाष्य करणार नाही.
काँग्रेस 27
वंचित बद्दल एनसीपीचे नेते काल तुम्हाला
हिंदी में जानना चाहेंगे कि क्या कोई
कांग्रेस
भेटले.
फॉर्मूला तय हुआ है सीट शेयरिंग को लेकर लोकसभा की जो है, जिस तरीके के बयान आ रहे हैं, राउत साहब ने कहा कि हम 23 सीटें जीते पे हमारा दावा है
लड़ेगी.
सुनो, मैं अभी जो बात मैंने मराठी में की, मैं हिंदी में दोहराता हूं.
ही है और
सब कुछ अच्छा चल रहा है और जब india की मीटिंग 19 तारीख को हुई थी दिल्ली में, उसी वक्त मैं, मेरे साथ संजय जी भी थे, हमने खड़गे साहब से बात की है, राहुल जी से बात की है और ये तय हुआ है कि जो भी कुछ बात करनी है हम दिल्ली में करेंगे. और इसीलिए आज तक किसी ने ऊपर से उनके जो शीर्ष नेता है उनके यहाँ से कोई ऐसा संदेश आया नहीं कि ऐसे होगा वैसे होगा. और इसलिए कोई किसी को कुछ कहना है कहने दो, हमारी ओर से उसके ऊपर कोई टीका टिप्पणी नहीं करेगा.
सर, कांग्रेस की कल मीटिंग हुई है दिल्ली में, उसमें कहीं ना कहीं ये तय हुआ है, कहीं ना कहीं
आप थी क्या?
सर, हम नहीं
आप भी नहीं थे, मैं भी नहीं थे. जो थे वो अगर जब मुझे बताएंगे, जो मतलब उनके शीर्ष नेता, तो ही मैं बात मानू ना.
वंचित
वंचित बरोबर सुद्धा आमची बोलणी सुरू आहे आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये संजय, तुम्ही आणि शिवसेनेचे एक दोन नेते, वंचितचे नेते, आमचा प्रयत्न असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि वंचित अशी एकत्रित एक बैठक आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न.
वेगळा फॉर्म्युला म्हणतात 12 12 12.
नाही, असा कुठे माझ्याकडे फॉर्म्युला आलेला नाही. त्याच्यामुळे जे काय आहे ते प्रत्यक्ष भेटून मी आणि ते बोलत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती बोलणं योग्य नाही.
एनसीपीचे नेते भेटले, एनसीपी बरोबर जागा वाटपासंदर्भात फाईन ट्युनिंग आहे का?
एनसीपी बरोबरचा जवळपास प्रश्न आमचा सुटलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की सगळ्यांच्या डोळ्यासमोर ह्या देशाची एक चिंता आहे, देश वाचला पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे आणि तिच्यासाठी सगळेजण एकत्र आलेत. मला वाटतं याच्यामध्ये कोणी कितीही काही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडणार नाही.
सर, एक प्रश्न आहे की मुंबईमध्ये घाण झालेली आहे आणि ती साफ करण्याची गरज आहे असं मुख्यमंत्री एका वेळी बोलले होते आणि आज त्या आज त्या ठाण्यामध्ये स्वच्छता करतायत.
खूप घाण झालेली आहे. नाही, खूप घाण झालेली आहे, कारण गेले 1.5 वर्ष 2 वर्ष प्रशासकीय कारभार सुरू आहे. त्याच्यामुळे सगळी जी काय घाण चालली आहे भ्रष्टाचाराची ती साफ करावीच लागेल. आणि त्या उलट मी आज वृत्तपत्रात बातमी वाचून मला धक्का बसला, शिवसेनेने 500 फुटापर्यंतचा जो मालमत्ता कर रद्द केला तो एक भाग, आणि आता महापालिकेकडनं 15 ते 40% अधिक अधिभाराने मालमत्ता कर वसूल केला जातोय. ही सगळी जी काय घाण आहे ती मुंबईकरांना साफ करावीच लागेल.